आणि ते एकदम आनंद झाला. सकाळी आम्हाला कुठं कामासून जावंशी वाटलं नाही, सतत क्रिकेट बघूशी वाटलं. काही बॉलिंग आणि काही बॅटिंग करतात. आणि इथे आम्ही चाळीसशे पुढे गेले त्यांनी जरूर क्रिकेट खेळावा. शरीर यष्टी चांगली राहतो, तब्येत तुमची शुगर पलेल, डायबिटीस पलेल, तुम्हाला काहीच होणार नाही. त्याच्या पुढे असंच खेळत राहावे आणि गावासाठी गावाचं कुठेतरी नाव पुढे करावं बस.
पुरुष लढती झाल्या इकडे आणि आम्हाला प्लॅटफॉर्म नक्कीच आपल्याला जसं माहिती आहे, माजी सरपंच दहिसर, उपजिल्हा प्रमुख भरत कृष्ण भोईर हे देतच असतात. जवळजवळ सहा संघ इथे खेळले, टोटल बहात्तर खेळाडू होते सहा संघामध्ये आणि सर्व युवक होते. गावातले बहात्तर खेळाडू आज युवक सर्व एकत्र आले आणि गावाचे एकत्र याच्यात दाखवत आले आपल्याला. ते सर्व एक खेळून आम्हाला खूप चांगलं वाटलं.
दहिसर प्रीमियर लीगचा अव्वल विजेता संघ ठरला अशोका वाघदेवी इलेव्हन, तर द्वितीय क्रमांक गावदेवी इलेव्हन. मालिकावीर ठरला Aditya Patil. Best batsman Tanmay Bhoir, best fielder Kunal Patil. ओवा झेल टिपण्याकरिता दर्शकांची मोठी झुंबड. आयोजक उपजिल्हा प्रमुख भरतकृष्णा भोईरांनी फोर्टी प्लस मॅच मध्ये केली जबरदस्त खेळी. दहिसर प्रीमियर लीग या क्रिकेटचे आयोजन दहिसर येथील प्रसिद्ध असलेल्या फोर्टी प्लस ग्राउंडवर करण्यात आले होते. या स्पर्धेत एकूण सहा संघांनी सहभाग घेतला होता. फलंदाज, गोलंदाज, यष्टी रक्षकांनी अप्रतिम असा खेळ करून प्रतिस्पर्धक खेळाडूंचे धाबे दणाणून सोडले. जबरदस्त अशी धुमाधार बॅटने खेळ करून फलंदाजांनी अक्षरशः गोलंदाजाच्या चेंडूवर चौकार व षटकार मारण्याचा प्रयत्न केला. विरोधकांच्या गोलंदाजीस फलंदाजांनी व्यूहरचना आखत अशोका वाघदेवी इलेव्हन संघाने आपल्या बाजूस विजय खेचत आयोजकांच्या वतीने अकरा हजार एकशे अकरा असे रोख पारितोषिक व दिमाखदार ट्रॉफी प्रदान करण्यात आली. तर द्वितीय विजेता संघ ठरला गावदेवी इलेव्हन. त्या संघास आयोजकाच्या वतीने सहा हजार सहाशे सहासष्ट रुपये रोख रक्कम व अप्रतिम अशी दिमाखदार चषक आयोजकांनी बहाल केले. जबरदस्त खेळी व विरोधकांना तगडं आव्हान देत डीपीएल संघाचा मालिकावीर मानकरी ठरला आदित्य पाटील. यास बीसीसी सायकल व ट्रॉफी सुपूर्द करण्यात आली. बेस्ट बॅट्समॅन म्हणून तन्मय भोईर, तर बेस्ट फिल्डर म्हणून भावेश भोईर, तर उत्कृष्ट गोलंदाज कुणाल पाटील यांचे नाव पुढे आले. जंगी लढत पाहण्यासाठी दर्शकांनी तोबा गर्दी केली होती. आया कॅच करिता आयोजक उपजिल्हा प्रमुख भरत कृष्णा भोईर यांनी रोख दोन हजार प्रमाणे आया झेल तिघांनी झेल टिपले आणि सहा हजार रोख रकमेवर आपले नाव सुवर्ण अक्षरांनी कोरले. तर तीन चेंडूत चौकार किंवा तीन चेंडूत तीन षटकार मारणाऱ्या साईनाथ पाटील, सौरभ पाटलांनी प्रत्येकी हजारांचे बक्षीस खेचून आणले. या ठिकाणी फोर्टी प्लस हे जंगी सामना कल्याण ग्रामीण शिवसेना उपजिल्हा प्रमुख भरत शेठ कृष्णा भोईर यांच्या नेतृत्वावर खेळविण्यात आला.
होळी या उत्सवानिमित्ताने टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे बहारदार नियोजन करण्यात आले. डॉक्टर रोहित भरत भोईर यांच्या उत्कृष्ट संयोजनाने ही क्रिकेट टेनिस बॉल स्पर्धा पार पडली. दहिसर प्रीमियर लीग चे लाईव्ह टेलिकास्ट सुद्धा करण्यात आले होते. या क्रिकेट स्पर्धेचे उत्कृष्ट समालोचन सौरभ पाटील यांनी केले. तर स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी उपजिल्हा प्रमुख भरत उपजिल्हा प्रमुख भरत शेठ भोईर, शत्रुघ्न भोईर, समाजसेवक हरिभाऊ शेठ पाटील, सुनील भोईर, कैलास भोईर, रवी पाटील, धर्मा भोईर व आदी मान्यवर व असंख्य क्रिकेट रसिक प्रेमींनी दहिसर फोर्टी प्लस मैदानावर तोबा गर्दी करून क्रिकेट खेळाडूंना प्रोत्साहनात्मक कार्य करत होळी सण उत्साहात साजरा केला. आयोजक भरत कृष्णा भोईर, संयोजक डॉक्टर रोहित भरत भोईर यांनी दिली सिद्धेश्वर वार्ता न्यूजला प्रतिक्रिया. भोईर साहेब, काय सांगाल, आज डीपीएल दहिसर प्रीमियर लीगचा तुम्ही विजेता ठरलेला आहात ठरलेला आहे, आज कसं प्रॅक्टिस केली, काय सांगाल?
नक्कीच होलीच्या निमित्तानं आज सर्व युवकांना एकत्र करण्याचं कार्य इथे केलेलं आहे. दहिसर गावाचे पूर्ण पूर्ण जेवढे युवक आहेत सर्वांना एकत्र ते सहा संघ आज खेळले आणि एकदम जोशात खेळले सर्व युवक. एक सुवर्ण संधी त्यांना देण्यात आली, पारितोषिक असतील विविध त्यांना जर्सी देण्यात आली, एक सुवर्ण असं ग्राउंड त्यांना उपलब्ध करून दिलं त्याला. आणि आज आम्ही आमचा संघ चांगला खेळला आहे. कुणाल पाटील असो, आदित्य असो, इकडे मयूर, साईनाथ पाटील, प्रज्वल भोईर सर्व जे आहेत चांगले खेळले, साहिल पाटील असेल, आणि खूप चांगलं वाटलं आम्ही जिथे विजेता झालो. आणि बाकी संघ चांगले खेळले, एकदम चुरशीच्या लढती झाल्या इकडे. आणि आम्हाला प्लॅटफॉर्म नक्कीच आपल्याला जसं माहिती आहे माजी सरपंच दहिसर उपजिल्हा प्रमुख भरत कृष्ण भोईर हे देतच असतात आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आज ही शृंखला पार पडली. आणि सर्व प्लेयर्स आणि गावकऱ्यांचे मी धन्यवाद मानतो की त्यांनी इथे चांगलं प्रोत्साहन दिलं खेळाडूंना आणि सपोर्टिंग चांगली टुर्नामेंट झाली. होलीच्या सर्वांना शुभेच्छाही देतो आणि सर्व जे संघ खेळले ते सर्व युवक ते चांगले खेळले आणि पुढच्या वेळी अजून चांगली शृंखला आपण घडू. आणि सर्वांना अभिनंदन आम्ही जिंकल्याबद्दल धन्यवाद.
रोहितजी, आपण एकूण संघ किती खेळले यामध्ये? दहिसरमध्येच एकूण एकत्र संघ रचना केली होती तुम्ही, त्या निमित्ताने एकूण संघ किती खेळले आणि काय सांगाल?
जवळजवळ सहा संघ इथे खेळले, टोटल बहात्तर खेळाडू होते सहा संघामध्ये आणि सर्व युवक होते गावातले. बहात्तर खेळाडू आज युवक सर्व एकत्र आले आणि गावाचे एकत्र याच्यात दाखवत आले आपल्याला. आणि सर्व एक खेळून आम्हाला खूप चांगलं वाटलं आणि फोर्टी प्लसची शो मॅच इकडे झाली. हो.
भोईर साहेब, काय सांगाल, आपण उपजिल्हा प्रमुख आहात, परंतु दहिसरमध्ये सहा टीम तयार करून आपण होळी निमित्ताने ह्या मुलांना तुम्ही खेळवलात आणि काहीतरी वेगळ्या अँगलला होळीच्या निमित्ताने काय शुभेच्छा दिल्या, काय सांगाल?
आज सर्वप्रथम सर्वांना होलीच्या हार्दिक शुभेच्छा. त्यांनी दहिसर premier league I P L गावातल्या मुलांनी ते साजरी केली. जवळजवळ सहा संघ खेळले आणि सातवा आमचा फोर्टी प्लस संघ होता. सकाळी दुसरा राऊंड आमचाच होता. फोर्टी प्लस आमचे सर्व म्हणजे जवळजवळ अकरा बावीस खेळाडू फोर्टी प्लसचे खेळले सकाळी.
आणि ते एकदम आनंद झाला सकाळी. आम्हाला कुठं काम असून जावंशी वाटलं नाही, सतत क्रिकेट बघूशी वाटलं. सर्व गावातली नवीन नवीन पोरं, आम्हाला मुलं पण ओळखत नाही गावातली, काही बॉलिंग आणि काही बॅटिंग करतात. आणि इथे आम्ही षटकार जो आयवा कॅच घेईल त्याला दोन हजार रुपये बक्षीस ठेवले होते. ते बरेच जणांनी आयवा कॅच पकडली, त्यांना होलीसाठी दोन दोन हजार रुपये सुद्धा कॅश भेटली. आणि चांगल्या प्रकारचे आयोजन होते इथे. प्रथम पारितोषिक अकरा हजार होती, सायकल होती, कूलर ठेवली होती, शूज होते आणि द्वितीय पारितोषिक पण सात सात हजार रुपये काहीतरी होती. ते चांगल्या प्रकारचं आयोजन केलं. संपूर्ण गावातली पोरं होती तिथे, काही राजकारण नाही, पक्ष नाही, काय नाही. एक गावा गावाचा एक उत्साह वेगळाच असतो तो गाववाल्यांचा. त्या आनंद आम्हाला क्रिकेट आम्ही पण आता फोर्टी प्लस चालू केली गेली दोन तीन महिने झाले. चांगला प्रोत्साहन, आम्ही ग्राउंड तयार केला इथे आणि सकाळी खेळतो आठ ते साडे नऊ पर्यंत. मस्त एकदम आनंद होतो, टेन्शन फ्री होतो माणूस एकदम. मला तर सर्वांना इच्छा आहे का पन्नास चाळीस चाळीसशे पुढे गेले त्यांनी जरूर क्रिकेट खेळावा. शरीर यष्टी चांगली राहतो, तब्येत तुमची शुगर पलेल, डायबिटीस पलेल, तुम्हाला काहीच होणार नाही. मला तर वाटतं कुठली बिमारीच लागणार नाही जर क्रिकेट तुम्ही व्यवस्थित खेळले तर. पण ते सांभाळून खेळलं पाहिजे. पडला बिडला तर काय हरं ठिसून झाले असं आता वयाच्या म्हणणार, पडला तर ते मोडल्याशिवाय राहणार. त्यासाठी ती सुद्धा काळजी घ्यावी पाहिजे प्रत्येकाने. पुन्हा
सर, एकीकडे डॉक्टर रोहित भोईर तुम्ही चिरंजीव आहेत आणि दुसरीकडे ते उत्तम खेळाडू आहेत, हे कसं काय धोरण अं, त्यांनी अवलंबलं, काय सांगा?
तर रोहितला पण खेळायची आवडच आहे. सकाळी आम- संध्याकाळी दोन टाइम खेळतात ते लोक इथे मैदानावर. सकाळी खेळतात, कधी संध्याकाळी चार ते सहा पर्यंत खेळतात. आवड आहे. सर्व गावातली मुलं एकत्र जमतात, आपला व्यवसाय करून क्रिकेट कडून लक्ष द्या, चांगली गोष्ट आहे. सर्वांना धन्यवाद देतो मी ग्रामस्थांना, इथल्या जे मुलं खेळतात त्यांना सुद्धा शुभेच्छा देतो. याच्या पुढे असंच खेळत राहावे आणि गावासाठी गावाचं कुठेतरी नाव पुढे करावं, बस हीच विनंती.
बाळासाहेब कांबळे, सिद्धेश्वर न्यूज, दहिसर चौदा गाव.